नमस्कार, प्राय किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण कुरमा भाजी करणार आहोत, त्यासाठी ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या प्राय किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता कुरमा भाजीला काय काय साहित्य लागणार ते पाहूयात. एक वाटी फरसबी, एक वाटी मटार बारीक चिरले, एक वाटी कांदा, टॅमॅटो एक बारीक चिरून घेतलेला वाटीभर, गाजर एक वाटी आणि फ्लावर एक वाटी. वाटणाचं साहित्य आपण पाहूयात. जराशी कोथिंबीर घेतली, एक चक्रफूल घेतलं, दालचिनीचे बारीक 2-4 तुकडे घेतले, 3 लवंग घेतल्या, 6 मिरी घेतले आणि काजू घेतला 1.5 चमचा. काजू ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घ्या, नाही घेतला तरी चालेल. 1 चमचा तीळ घेतला आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या सोलून, अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलं. आता आपण एक भांडं गॅसवर तापत ठेवले, ते तापलं की त्याच्यात 1 चमचा तेल टाकलं. आता तेल तापलं त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं टाकायचं आणि ते तेलात चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडासा कांदा टाकला, थोडंसं लसूण टाकला, दालचिनीचे बारीक 2-4 तुकडे घेतले. कांद्यामुळं काय होतं, वाटण आपलं एकजीव होतं, चांगलं खोबरं असं सुट्टं सुट्टं ज्या वाटणात लागत नाही, कांद्यामुळं मिळून येत. जरासे तीळ टाकले 1 चमचाभर आणि तेलात चांगलं परतून घेतलं. हे आपल्याला जास्त परतायचं नाही आहे, कारण करपलेलं पण चांगलं लागणार नाही खोबरं. जरासं आपण साधारण परतून घेणार आहोत. आता आपलं वाटण परतून झालं आहे, ते थंड करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण भाज्या आपल्या वाफवायला घेऊयात. त्यासाठी एक भांडं घेतलं मी, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकल्या, मटार, फरसबी, गाजर, फ्लावर. भाज्या बुडतील तेवढंच आपण पाणी याच्यामध्ये टाकतोय आणि हे व्यवस्थित एकसारखं असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि वाफवायला ठेवायचं. बघू शकता आपल्याला भाज्या जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं भाज्या वाफवून आपण घेतल्या, जास्त नाही घेतल्या, कारण आपल्याला 10 मिनटं घेतले तरी चालेल, कारण ह्या जास्त वाफवायच्या नाहीत, कारण आपल्याला नंतर वाटणामध्ये परत शिजवायच्या. तर बघू शकता आपला फ्लावर अर्धवट असा शिजलेला आहे, जास्त मऊ केलेलं नाही आहे. परतलेलं खोबरं थंड झाले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता वाटून घेऊया. त्याच्यात मी वरून जराशी कोथिंबीर टाकली. या ठिकाणी आपण गॅसवरती कढई तापत ठेवली होती, ती आता तापली. त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं. या ठिकाणी मी 2.5 ते 3 पळी तेल टाकलं. आता तेल गरम झालं, त्याच्यामध्ये एक चक्रफूल टाकलं, 2-3 लवंगा टाकल्या, 6 मिऱ्या टाकल्या, थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं आणि 1 चमचा काजू टाकले. हे सगळं तेलात छान परतून घ्यायचं. आता हे आपण चांगलं परतून घेतलं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, तो चांगला तेलात परतून घ्यायचा. एक साधारण अर्धा ते पाऊण मिनिट आपण चांगला परतून घेतला कांदा. आता त्याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला टॅमॅटो टाकलं आणि ते सुद्धा व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मी साधारण मीठ इथे मी अर्धा ते पाऊण चमचा टाकलं. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा टॅमॅटो लवकर मऊ होतं आणि चांगलं पण शिजलं जातं, त्यामुळे ते मीठ टाकायचं. आता हे सगळं आपण व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं सगळं. बघू शकता आपली कांद्याची टॅमॅटोची ग्रेव्ही चांगली मऊ शिजले, क्वांटिटी पण त्याची कमी झाली, कारण मीठ टाकल्यामुळे कसं पटकन शिज. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण टाकायचं आणि ते पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपलं कांदा टॅमॅटो वाटण छान परतून झाले. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे. या ठिकाणी मी अर्धा चमचा गरम मसाला टाकला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीर तिखट टाकलं. काश्मीर मिरची पावडरने काय होतं, कलर छान येतो भाजीला. अर्धा चमचा धनाजिरा पावडर टाकली. आता याच्यामध्ये आपण तिखट मसाला टाकायचा अर्धा चमचा, भाजीला तिखटपणा येण्यासाठी. आणि हे व्यवस्थित छान परतून घ्यायचं सगळं. असा मस्त आपला बघा किती छान कलर आला. त्याच्यामध्ये आता जरासं पाणी टाकायचं. आपण मिक्सर धुवून त्याच्यामध्ये पाणी घातले आणि हे परत व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता बघू शकता आपल्या ह्याला तेल किती छान सुटलं. ह्याच्यात म्हणजे जरासं पाणी ओतलं आणि हलवून घेतलं ना की छान ग्रेव्ही तयार होते. हे साधारण आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतात. आता आपलं हे मसाला तयार झाला. याच्यामध्ये आपण आपल्या भाज्या वाफवलेल्या आहेत त्या पाणी काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायच्या आणि त्या सगळ्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. या ठिकाणी साधारण मी 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकलं. तुम्ही तुमच्या याच्यानुसार पाणी घाला, जसं तुम्हाला रस्सा भाजीचा हवा त्या हिशोबाने टाका. पण मी 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकले आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आपण सुरुवातीला कांद्यावरती मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता इथे मी 1 चमचा मीठ टाकले आणि मीठसुद्धा मसाल्यात आपण कालवून घ्यायचं. आता त्याच्यात मी जरासा गूळ घातला आहे. गुळामुळे काय होतं, भाजी आपली तीक्ष्ण लागत नाही. आणि हे व्यवस्थित कालवून घेतलं. आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एक 5-10 मिनटं आपण झाकण ठेवलं याच्यावरती. आता भाजी आपली पूर्ण शिजून झाली. आपण पूर्ण भाजी शिजून घेतली नव्हती, अर्धवट शिजवली होती. तर आता याच्यामध्ये गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायची. बघू शकता कडेने छान तवंग आला आपल्या भाजीला. तर कशी वाटली कुरमा भाजीची रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या प्राय किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा अशी भाजी करून बघा, कशी होते ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.